आपलं स्वागत करतो. माझ्या आपल्या सर्वांना विनंती की या व्हिडिओची लिंक सगळीकडे शेअर करा आणि हा व्हिडिओ किंवा हे लाईव्ह आपण जास्त वेळ न घेता मुद्द्याचं बोलून संपवणार आहोत. या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर माझी त्यांना विनंती आहे की त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचेल आणि इतरांपर्यंतही लवकर पोचेल. तर आता मी मूळ विषयाला सुरुवात करतो. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझी आपल्याला विनंती आहे की या व्हिडिओची लिंक शेअर करा. आपण दोन जण लाईव्ह आहात. कोण दोन जण लाईव्ह आहात मला जरा नावं समजलीच तर बरं होईल. एजाज सर हाय म्हणतात. हाय एजाज सर. आणखी कोण लाईव्ह आहे? सर्वांना good morning. Ashwini Joshi madam live आहेत. चेतन डुकरे सर लाईव्ह आहेत. बी के शेख सर नमस्कार. नमस्कार मुकेश सर, नमस्कार रश्मी मॅडम, शंकरपट सर नमस्कार, ओम सर नमस्कार, राणी मॅडम नमस्कार, राजू सर नमस्कार, गुड मॉर्निंग रुपाली मॅडम. माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, एकदा ही लिंक शेअर करा. Mukesh sir good morning. Link share करा. मी लगेच मुद्द्याला हात घालतोय आणि एकदम पॉईंट टू पॉईंट बोलणार आहे. अजिबात या हा लेंदी व्हिडिओ करायचा नाही आपल्याला, ठीक आहे. बघा, सर्वप्रथम आपण सर्वजण या लाईव्हला आलात त्याबद्दल आपले धन्यवाद. अनिल सर हाय. बघा, आता tait दोन हजार बावीसची आपण सर्वांनी परीक्षा दिली, बरोबर आहे. तर या tait दोन हजार बावीसमध्ये सरकारच्या नियमानुसार ऐंशी टक्के पदभरतीला परवानगी होती, परंतु प्रत्यक्षात ऐंशी टक्के पदभरती झालेली नाही. साधन व्यक्तीच्या चार हजार आठशे जागा, तसेच एस टी पेसाची कोर्ट केस असल्यामुळे त्या साडेचार हजार जागा, रिक्त अपात्राच्या जवळजवळ तीन हजार जागा ह्या बाजूला काढून ठेवण्यात आल्या, सॉरी म्हणजे दहा टक्केच्या जागा, बरोबर आहे. त्यानंतर या दोन्ही पहिला टप्पा आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये कमीत कमी माझ्या अंदाजे सहा ते सात हजार जागा रिक्त राहिलेली आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा चार हजार आठशे जागा होत्या मुलाखतीच्या, तेव्हाही काय ते दोन अडीच हजार जागा भरण्यात आल्या होत्या. आणि आत्तासुद्धा आठ हजार पाचशे जागामधून जास्तीत जास्त पाच हजार जागा भरल्या जातील, तीन ते चार हजार जागा ह्या रिक्तच राहतील. एकच माफ करा, काहीतरी टेक्निकल एरर आला होता. एक मला कॉल आला आणि त्यानंतर मोबाईलच हँग झाला, त्यामुळं लाईव्ह बंद झाला होता. तर बघा, बरेच जण आपला लाईव्ह सोडून गेलेले आहेत, बरं परत येतील ते. महत्त्वाचं आणि मुद्द्याचं काय आहे की दोन हजार बावीसच्या टेटवरती ज्या जागा ज्या जाहिराती दिल्या होत्या, आस्थापनांनी का जाहिराती दिल्या होत्या, आस्थापनाकडून जाहिराती का येतात पवित्र पोर्टलवरती? कारण आस्थापनांना त्या विषयाचे त्या संबंधित कास्टचे शिक्षक हवे असतात, बरोबर आहे. आपल्याला पवित्र पोर्टलवरती जेव्हा ते प्रेफरन्स आले तर तेव्हा आपण का प्रेफरन्स देतोय, कारण आपल्याला तिथं जॉब करायचं आहे. आता आयुक्त कार्यालयाने संच मान्यता किंवा त्यांचे निकष, तेरा दहाचा जी आर या बऱ्याचशा गोष्टींमुळं जी लिस्ट लागली ती वारंवार जे लोकांना आधी जॉब लागले त्याच लोकांची परत नावं आली, बरोबर आहे. या सर्व गोष्टींमध्ये पिसला गेलाय तो अभियोग्यताधारक, पिसला गेलाय तो संस्थाचालक. कारण आजही मला आत्ताही संस्थापकांचे कॉल येतात की जिथं चार जागा रिक्त होत्या तिथं दहा सुद्धा कॅन्डिडेट मुलाखतीला गेले नाहीत. खरं तर तिथं चाळीस कॅन्डिडेट मुलाखतीला जाणं अपेक्षित होतं, कारण जे ऑलरेडी झेडपीला नफा मनपा लागले तर अशा लोकांनी प्रेफरन्स दिले होते आणि ते मुलाखतीलाच गेले नाहीत. मग संस्थापकांची काय चूक आहे? वर्षानुवर्ष वाट पाहून पवित्र पोर्टलवरती जर संस्थापक जाहिरात देत असतील आणि संस्थापकांना जर उमेदवार भेटत नसतील तर उद्या हे संस्थापक पवित्र पोर्टलच्या विरोधात कोर्टात जाऊ शकतात. आणि उमेदवारांची तर अजिबात चूक नाही आहे, कारण उमेदवारांनी आलेल्या प्रत्येक प्रेफरन्सला प्राधान्यक्रम दिला होता. तर या सर्व रिक्त असणाऱ्या जागा म्हणजे कन्व्हर्टच्या जागा, रिक्त अपात्राच्या फर्स्ट पेंचच्या फर्स्ट फेज रिक्त अपात्र गैरहजर रुजू न झालेल्या जागा, दुसऱ्या फेजचा कन्व्हर्ट जागा, तसेच मुलाखत विनामुलाखत दोन्ही राऊंडमधल्या रिक्त अपात्राच्या जागा, गैरहजर आणि रुजू न झालेल्या जागा, या सर्व जागेवरती तुमचा हक्क आहे tait दोन हजार बावीसची परीक्षा देणाऱ्या अभियोग्यता धारकांचा. तर आता मित्रांनो, हा हक्क तुम्हाला कसा मिळेल? हा हक्क तुम्हाला मिळण्यासाठी संघटनेमार्फत पाठपुरावा केला जातोय. मी स्वतः मुंबई मंत्रालयात जाऊन आलोय, तुम्ही पाहिले आपल्या अनेक टीम, आपल्या उर्दू टीमचे शाहिद अली सर असतील किंवा जयकुमार या कोर टीम सदस्य जयकुमार यादव सर असतील, अनेक सदस्य हे वारंवार आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन आलेत. आणि सध्याची सत्य परिस्थिती अशी आहे, आयुक्त कार्यालय यावरती जास्त विचार क-, खोलावत करत नाहीये. यावरती बघू करू, सूचना मागवलेत, असं केलंय तसं केलंय, ड्राफ्ट वर पाठवलाय, अशा प्रकारच्या बातम्या दिल्या जातात. जेव्हा आपण मंत्रालयीन लेवलवरती चौकशी करतो तेव्हा मंत्रालयीन लेवलवरती असं समजतं की खालून काहीही सूचना आलेली नाही, खालून कोणताही ड्राफ्ट आलेला नाही. हे सत्य मित्रांनो. मग आता करायचं काय? यामध्ये किती जण असे आहेत जे कन्व्हर्ट राऊंडची वाट पाहतायत किंवा थोडक्यात राहिलेत किंवा मेरिटच्याच खूप जवळ आहेत? किती जण असे आहेत त्यांनी मला मेसेज या कमेंट क-, बॉक्समध्ये सांगा. tait दोन हजार पंचवीस तुम्ही दिलेलीच आहे, परंतु tait दोन हजार बावीसमध्ये तुम्ही मेरिटच्या जवळ होता, असे किती जण आहेत?
अश्विनी जोशी मॅडम आहेत, चेतन डुकरे सर आहेत, राणी मॅडम आहेत. बघा, आता मी स्पष्ट बोलणारे व्यक्ती आहे, तुम्हाला कोणताही खोटा वादा, खोटा दिलासा देत नसतो कधीच. बऱ्याच संघटनांनी रिक्त, अपात्र, गैरहजर आणि कन्व्हर्टचा विषय सोडून दिलेला आहे, बरोबर आहे. तुम्ही वेगवेगळ्या लाईव्हमध्ये किंवा वेगवेगळ्या वक्त्यांची जेव्हा लाईव्ह पाहता तेव्हा तुम्ही बघताय की लोक काय म्हणतायत, आता कन्व्हर्ट रिक्त अपात्रचा राऊंड लागणार नाही, आता tait दोन हजार बावीसच्या भरतीचा अध्याय संपलाय. मित्रांनो, कार्यालयीन अनास्था पाहता सध्या हे सत्य आहे की पाठपुरावा करून, निवेदनं देऊन, विनंत्या करून हे लोक राऊंड लावतील का याच्यावरती खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. कारण यांच्यासमोर घोंगडं भिजायला लागले थर्ड टेटचं. परीक्षा अवघ्या वीस दिवसामध्ये घेणारे हे परीक्षा परिषद आज जवळजवळ साठ दिवस होत आले तरी यांना निकाल लावणं होत नाहीये. आता तो निकाल कसा लावायचा, मग निकाल लागल्यानंतर भरती कशी करायची, या त्यांचं डोकं गुंतलेलं आहे आता. परंतु तुमच्या हक्काच्या ज्या जागा आहेत त्या जागेवरती त्यांचं अधिकाऱ्यांचं लक्ष कुठलेही नाही. दुसरी कुठलीही संघटना तुमच्या रिक्त अपात्र गैरहजरच्या जागांसाठी प्रयत्न करताना मला दिसत नाही, कोणीही या विषयावर बोलतानाही मला दिसत नाही. तर आता मी माझ्या परीनं तुम्हाला सत्य समजवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, सत्य हे आहे की तुम्हाला जर तुमची नोकरी tait दोन हजार बावीसच्या भरतीतून हवी असेल तर तुम्हाला स्वतःला कोर्टात जायची तयारी ठेवावी लागेल. कारण आपण जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा पाठपुरावा करत आहोत, टेलिफोनवरती करत आहोत, आयुक्त कार्यालयात टीम पाठवत आहोत, आयुक्त मंत्रालयामध्ये टीम पाठवत आहोत, परंतु ह्यानं हे होणार नाही, यानं रिझल्ट येणार नाही आपल्याला. जर आपल्याला रिझल्ट हवा असेल तर दुसऱ्या बाजूला कायदेशीर लढाई लढणं गरजेचं आहे. कायदेशीर लढाई लढत असताना तुम्ही स्वतः नावानिशी मार्कनिशी कोर्टात असणं गरजेचं आहे. बेनिफिशरी नावाचा एक प्रकार असतो. आजकाल कोर्टामध्ये ज्यांनी केस टाकली आहे बेनिफिशरी म्हणून, अशाच लोकांच्या बाजूने केसचा निकाल लागतो. म्हणजे उद्या जर समजा दहा शिक्षण सेवक दहा अभियोग्यता धारकांनी कोर्टात केस टाकली आणि ती केस अभियोग्यता धारकांच्या बाजूने निकाल आला, त्याचा फायदा फक्त ज्या लोकांनी कोर्टात केस टाकली आहे त्या दहा लोकांनाच होतो. त्या दहा लोकांना सेवेत सामावून घेण्यासाठी जागा उपलब्ध करण्यासाठी शास कोर्टातर्फे शासनाला आदेश देण्यात येतात.
परंतु सिमिलर जे कोर्टात गेले नव्हते आणि मेरिटवर आहेत अशा लोकांना त्याचा फायदा होत नसतो. त्यामुळं गरजेचं हे आहे, जर तुम्हाला वाटत असेल की या ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत, पहिल्या फेजमध्ये न भरलेल्या दहा टक्के जागा रिक्त अपात्र जागा, दुसऱ्या फेजमधल्या कन्व्हर्ट जागा रिक्त अपात्र जागा, मुलाखत आणि विना मुलाखत या सर्व जागा ह्या आपल्या हक्काच्या आहेत आणि मला यामध्ये जॉब लागलाच पाहिजे किंवा लागेल, मला tait दोन हजार पंचवीसची संधी नाही आहे, मी वयातून बाद आहे, काही असेल तर तुम्ही स्वतः कोर्टात हजर राहिलं पाहिजे, तुम्ही स्वतः कोर्टात गेलं पाहिजे. आता या मुद्द्यावरती ऑलरेडी कोर्ट केसेस पडलेल्या आहेत, ठराविक पाच सात लोक फक्त त्या कोर्ट केसमध्ये आहेत. उद्या जर त्यांच्या बाजूने निकाल आला तर फक्त त्या पाच सात लोकांना फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला ऑलरेडी केअर कोर्ट केस आहे त्यामध्येही बेनिफिशरी ॲड होता येतं किंवा नवीन कोर्ट केस तुमच्या तुमच्या खंडपीठामध्ये टाकू शकता. कालच कोल्हापूर खंडपीठ, माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूर खंडपीठ मंजूर झालेलं आहे, त्यामुळं त्या भागातल्या लोकांनी कोल्हापूर खंडपीठात सुद्धा केस टाकता येते. संभाजीनगर खंडपीठ, नागपूर खंडपीठ आणि मुंबई खंडपीठ अशा प्रत्येक ठिकाणी तुम्ही केस टाकू शकता सरकारविरुद्ध. आणि मित्रांनो, ही न्यायालयीन लढाई ही तुमच्या हक्काची लढाई आहे, यातून तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं अशी लढाई आहे. त्यामुळं चार पैसे तुमचे खर्च होऊ शकतील, परंतु त्या पैसे खर्च झाल्यानंतर त्याचा फायदा डायरेक्ट तुम्हाला होणार आहे. तुम्हाला डायरेक्ट नोकरी लागू शकते कोर्ट आदेशानुसार. सरकारकडं काही कारण असू द्या, संच मान्यता, तिसरी tait, अमुक तमुक काही कारण असू द्या, ही सर्व कारणं बाजूला ठेवून सरकारला रिक्त जागा, रिटायरमेंटच्या जागा उपलब्ध करून तुम्हाला द्याव्या लागतात. हे तितकं शक सत्य आहे. त्यामुळं हा व्हिडिओ परत जे लोक बघतील त्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जो कोर्ट केसमध्ये सहभागी व्हायचं असेल तर ज्यांनी ऑलरेडी कोर्ट केस टाकलेले आहे त्यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला माहिती नसेल तर मला संपर्क करा, मी तुम्हाला त्या व्यक्तींचे नंबर पाठवतो. यामध्ये संघटनेचा कोणताही कोणताही रोल नाही आहे. संघटना तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी निवेदने, पाठपुरावा हा लढा लढणारच आहे. आम्ही हा लढा सोडलेला नाही, परंतु फक्त याच्यावर रिझल्ट येईल म्हणून जर तुम्ही घरी बसलात तर मी स्पष्ट सांगतोय तुम्हाला, हे शक्य नाही. तुम्हाला तुमची न्यायालयीन लढाई लढावी लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या संपर्कातील चार लोकांना घेऊन न्यायालयात जावं लागेल. न्यायालयामध्ये एक व्यक्तीसुद्धा कोर्ट केस टाकू शकतो आणि त्याच कोर्ट केसमध्ये दहा किंवा शंभर किंवा हजार बेनिफिशरी ॲड करता येतात. त्यामुळं लवकरात लवकर आपण कोर्टात जावं, केस उभा करावी. एकदा थर्ड डेचा निकाल लागला आणि त्याची रोस्टर प्रक्रिया चालू झाली, तुम्हाला कोणीही खाणार म्हणजे गिनणार नाही. तुमचं महत्त्व तिथं संपून जाणार आहे, तुमचे मार्क तिथं संपून जाणार आहेत. त्याआधी तुमची कोर्टात केस स्टँड होणं अपेक्षित आहे. कोर्टातून सरकारला नोटीस जाणं अपेक्षित आहे.
हे सगळं मित्रांनो तुम्हाला एकदम फास्ट ट्रॅकवरती करावं लागेल, तरच कोर्ट तुमची दखल घेणार आहे. मी जे बोलतोय ते तुम्हाला जर पटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, ही व्हिडिओ शेअर करा, कारण ही संधी थर्ड टेटमध्ये काय होणार आहे, थर्ड टेटला किती जागा येणार आहेत, सध्या शिक्षण क्षेत्रातला अभियोग्यता धारकापासून माननीय आयुक्तांपर्यंत किंवा माननीय शिक्षण मंत्र्यांपर्यंत कोणालाही माहिती नाही. संच मान्यता रद्द होईल का कोणालाही माहिती नाही. त्यामुळं किती जागा येतील, किती संधी भेटेल, मेरिट किती लागेल, कुठल्या विभागाचं मेरिट किती लागेल, कुठल्या जिल्ह्याचं मेरिट किती लागेल, कुठल्या आस्थापनेचं मेरिट किती लागेल, मित्रांनो हे सगळं गौड बंगाल आहे, हे सगळं गुलदस्त्यात आहे, काळाच्या पडद्याआड आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमची टेट दोन हजार पंचवीसची शिक्षक भरती पूर्ण होता होता खूप फास्ट प्रक्रिया झाली तर जूनमध्ये तुमच्या जॉईनिंग होतील, जून दोन हजार सव्वीसला. आणि जर का यदाकदाचित सरकारने या नियमावलीमध्ये कोर्टात जाण्यासाठी स्कोप ठेवला, शंभर टक्के ही भरतीसुद्धा टेट दोन हजार बावीस सारखीच अडकणार आहे. कदाचित दिवाळी दोन हजार सव्वीसची दिवाळी येऊ शकते किंवा दोन हजार सत्तावीसची उघडू शकतो. कारण मित्रांनो इथं कोर्टात जाण्याला कोणच कोणाला अडवू शकत नाही आणि सरकार तशा जागा ठेवतं कोर्टात जाण्यासाठी, कारण सरकारलाही शेवटी भरती अडकवायचीच असते. त्यामुळं ज्या जागा ज्या काय म्हणतात त्याला कमी, ज्या उणीवा लोकांच्या लक्षात येतात, कुठली तर उणीव कोणावर तर अन्याय करणारी असते. तर इथं भरतीला दर भरतीला नियम बदलतात. दोन हजार सतराला वेगळाच रूल होता, दोन हजार बावीसला वेगळाच रूल आहे, दोन हजार पंचवीसला वेगळाच रूल आहे. त्यामुळं कोण कुठल्या मुद्द्यावरती कोर्टात जाईल हे सांग-, सांगता येत नाही. परंतु तुम्ही तुमच्या मुद्द्यावर कोर्टात जा, तुम्हाला तुमच्या मुद्द्यावर न्याय मिळेल. भले संच मान्यतेनुसार जागा रिक्त नसतील, परंतु रिटायरमेंटच्या रिक्त झालेल्या जागा तुम्हाला उपलब्ध करून देण्याचे आदेश माननीय न्यायालय सरकारला देऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, कोणीतरी माझ्यासाठी काम करेल, या संघटनेचं काम करेल, हा नेता काम करेल ही अपेक्षा ठेवणं एकदम समर्पक आहे, परंतु त्याचा फायदा तुम्हाला किंवा तुम्हालाच होईल का हे सांगता येत नाही. त्यामुळं तुम्ही स्वतः कोर्टामध्ये कोर्टाच्या कागदावर तुमचं बेनिफिशरी नाव पाहिजे तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होऊ शकतो. हे जे मी बोलतोय ते कोर्टात गेलेल्या अभ्यासपूर्ण लोकांच्या विचारातून आलेले विचार आहेत. त्यांच्याशी मी सकाळपासून चर्चा करतोय, अनेकांना मी कॉल केलेत. आणि मित्रांनो, ही लढाई जिंकण्यासारखी आहे. म्हणजे सेकंड फेज होण्यासारखी सुद्धा नव्हती, सेकंड फेज होणारच नव्हती. आशिया खंडामध्ये असं कधीच घडलेलं नाही, ती आपण घडवून आणलं. परंतु हे तुम्ही कुठल्याही वकिलाशी बोला, कुठल्याही तज्ज्ञ लोकांशी बोला, हे कोर्टात गेल्यानंतर होऊ शकतं, एवढं आहे. त्यामुळं संघटनेकडून पाठपुरावा केला जाईल, परंतु तुम्हाला तुमची संघटन दाखवावं लागेल, तुम्हाला कोर्टात जावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला तयार व्हावं लागेल. काय मी म्हणतो, हजार रुपये कॉन्ट्रीब्युशन येऊ, पाच हजार कॉन्ट्रीब्युशन येऊ, दहा हजार कॉन्ट्रीब्युशन येऊ, एका बाजूला संस्थेला लाखो रुपये भरून लोक तयार आहेत आणि तुम्हाला जर तुमच्या हक्काचा जॉब पाहिजे असेल, पाच हजार दहा हजार जरी तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन कोर्टात द्यावं लागलं तरी अडचण काय आहे? तुम्हाला संधी उपलब्ध होते ना. दीड वर्ष या दोन हजार भर दोन हजार पंचवीसच्या भरती म्हणजे पुढचं दीड वर्ष वायफळ जाणार असेल तर आता दहा हजार रुपये भरून कोर्टात जाऊन त्या जागा पदरात पाडून घेण्यात वाईट काय? मी जे बोलतोय ते तुम्हाला पटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा. मला फक्त सध्या चोवीस पंचवीस लाईक दिसत आहेत आणि साठ लोक लाईव्ह दिसत आहेत. एकदा सर्वजण लाईक करून घ्या बरं. तर मित्रांनो, नाही नाही लाईक हे जे थम्सनी बटन आहे का त्याला लाईक करायचं, एकदा फक्त लाईक केलं बस होऊन जातं. अजून तुमच्यासाठी योग्य माहिती, तुमच्यासाठी काय करता येईल अजून मी माहिती गोळाच करतोय. जे जे लोक कोर्टात आहेत त्यांच्याशी संपर्क करतोय, त्यांच्याशी बोलतोय, त्यांच्या वकिलांशी बोलतोय. मित्रांनो, जर अजून पॉझिटिव्ह काय सापडलं तर शंभर टक्के तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून माहिती देण्यात येईल. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही नाही नाही स्वराज सर म्हणतायत कोर्टात जायला सांगू नका. अहो, थर्ड टेटच्या मुलांचा आणि टेट दोन हजार बावीसच्या मुलांचा काही एक संबंध नाही. ज्या जागा ऑलरेडी रिक्त आहेत त्या जागा टेट दोन हजार बावीसच्या हक्काच्या आहेत, तसे नियम आहेत, तसे कायदे आहेत, ते मिळवण्यासाठी ते कोर्टात जाणार आहेत. टेट दोन हजार तीन ज्यांनी दिली, टेट दोन हजार तीन ज्यांनी दिली त्याच्यासाठी नवीन संचमान्यतेच्या जागा दोन हजार बावीस तेवीसच्या जागा, तेवीस चोवीसच्या जागा ह्या येत असतात. त्यामुळे ज्या जुन्या जागा आहेत त्या जुन्या जागा ज्यांच्या हक्काच्या आहेत त्यांना मिळाल्या पाहिजेत. आता चाळीस मार्क असणारा जर कोणी लागला असेल तर त्याची कॅटेगरी असते, त्याचं हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असतं, त्यानुसार तो लागतो. चाळीस नाही वीस मार्कवाले सुद्धा लागू शकतात, दोन मार्कवाले सुद्धा लागू शकतात. तो त्यांना संविधानानं दिलेला हक्क आहे, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु या शिक्षक भरतीमध्ये अगदी मेरिटच्या जवळ ओबीसी कास्टमध्ये एकशे दहावाले लागलेले नाहीत. मला सर्वांनी आपली ईश्वर गुंजाळ सर आहेत, रिक्तापत्र बद्दल बोलतायत, मला एकदा सर्वांनी आपले मार्क सांगा बघू. सध्या जे तुम्ही साठ सत्तर जण लाईव्ह बघतायत तुमची मार्क कळू द्या.
मला काही लोकांचे मार्क कळू द्या. प्रिया नागरगोजे मॅडम, मला संपर्क करा. मला वाटतं तुम्ही माझ्या संपर्कात आहात, तुम्हाला मी कोर्ट केसवाल्यांच्या संपर्कात आणून देतो. बघा, ईश्वर गुंजाळ म्हणतात एकशे अकरावाले सुद्धा लागले नाहीत. वा, प्रादीपा एकशे एक मार्क होते. सागर ताकमोगे एकशे आठ मार्क होते. लक्ष्मी गोळे अठ्ठ्याण्णव मार्क होते. ह्या गोळे मॅडम बहुतेक एस सी कॅटेगरीचे आहेत, कन्नडसाठी मला वाटतं आहेत. संदीप सर नव्वद, सुनील अर्डे सर कोल्हापूर एकशे नऊ ओबीसी. मित्रांनो बघा, आपल्यासोबत लढलेले संकेत मिर्झापुरे एकशे नऊ मार्क यवतमाळ, सुनील अर्डे सर, म्हणजे या लोकांनी दिवस दिवस पाहिला नाही, रात्र पाहिला नाही, रात्रंदिवस झटले त्या भरतीसाठी, ती लोक आज राहिलेली आहेत. आणि या राहिलेल्या लोकांसाठी योग्य माहिती देणं, योग्य गोष्टी घेऊन येणं हे आमचं काम आहे, योग्य मार्गदर्शन करणं हे आमचं काम आहे. शंभर टक्के. तेव्हा एकशे दहा धनश्री जाधव मॅडम एकशे दहा मॅडम आहेत, ओपनमधून होत्या, लागले नाहीत. मग त्यामुळं चाळीस मार्काचा लागलाय असं म्हणणं तितपत योग्य नाही. ह्या हक्काच्या जागा आहेत आणि हे हक्काचे उमेदवार आहेत, यांच्यासाठी त्या जागा आल्याच पाहिजेत. या मताचा मी आहे, या मताची संघटना आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कोर्टाची तयारी करा. सुनील अर्डे सर, कोल्हापूर खंडपीठ मंजूर झालेलं आहे. तुम्ही कोल्हापूर खंडपीठात कशी केस टाकता येतील ते बघा. तुमच्या कोल्हापूर टीममधून, सोल सांगली टीममधून, रायगड रत्नागिरी टीममधून कोण कोण राहिले पहा. लोक एकत्र करा, पाच पाच दहा दहा हजार रुपये कॉन्ट्रीब्युशन काढा, चांगला वकील द्या आणि ही जॉब तुमच्या पदरात पाडून घ्या. प्रिया नागरगोजे मॅडम एकशे नऊ मार्क आहेत. विलास जाधव, विलास सर दोन मार्कांनी राहिलेत. असे अनेक उमेदवार आहेत मित्रांनो. एक दोन मार्कांनी, तीन मार्कांनी तुम्ही राहिला आहे, तुमच्या कॅटेगरीच्या जवळ, तुमच्या कॅटेगरी मेरिटच्या तुम्ही जवळ आहात. स्वस्त बसू नका, कोर्टात जा, कोर्टामध्ये केस टाका. एक बघा, एक केस तर अशी पडणार आहे कोर्टामध्ये, ठीक आहे. स त्या या कोर्ट कोणत्याही कोर्ट केसचा आणि संघटनेचा संबंध नाही, परंतु एक गट कोर्टात अशी केस टाकणार आहे की आमच्या सर्व जागांच्या भरती झाल्याशिवाय पुढची भरती प्रक्रिया करू नये. आता प्रत्येकाला कोर्टात जाणं, आपले विचार मांडणं, आपले आपला न्याय मांडणं, आपला हक्क मागणं हा अधिकार आहे. त्यामुळं ज्याला जो विचार पडतोय त्या विचारासोबत तुम्ही कोर्टात जा. कोर्ट दोन्ही बाजू तपासून, दोन्ही बाजू बघून योग्य निर्णय देतं. तुम्ही तुमच्या हक्काचे मार्क आहेत, तुम्ही परीक्षा दिली आहे, तुमचं वय झालंय, तुम्ही संघर्ष केलाय, तुम्हाला शंभर टक्के न्याय कोर्टातून मिळेल. कोर्ट केस हा एकमेव पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहे. पाठपुरावा आपण सोडत नाही, परंतु पाठपुरा फक्त पाठपुराव्याने यश येणार नाही मित्रांनो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, कोर्ट केसची तयारी करा.
जे जे कोर्ट केसमध्ये आहे त्यांच्याशी संपर्क करा आणि कोर्ट केसमध्ये बेनिफिशरी म्हणून तुमचं स्वतःचं नाव ॲड करून घ्या अभियोग्यता धारकाचं. ठीक आहे, इतकंच बोलतो. नवीन काय विषय असेल तर मला सांगा. बावीस मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, नाहीतर पुढच्या दोन ते तीन मिनिटात हा व्हिडिओ बंद करून टाकू आपण. जर तुम्हाला हे सर्व पटलं असेल तर या व्हिडिओला लाईक करून शेअर करा. हां, विलास देवकते सर म्हणतायत, पुणे नगर नागपूर या आंदोलनाला मी आलो होतो सर, पण हाती निराशा आली. अगदी बरोबर आहे, तुमच्यासारख्या लोकांसाठीच हा लाईव्ह आहे, तुमच्यासारख्या लोकांसाठीच हा मार्गदर्शन आहे. कारण आंदोलनात आलेले जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोक लागलेत, आता जे पाच टक्के लोक राहिलेत त्यांना सुद्धा न्याय मिळावा त्यासाठी हे मार्गदर्शनपर व्हिडिओ तयार केलेले आहे. कारण मित्रांनो, पाठपुरावा करत आपण पाठपुरावा करतोय. मी स्वतः मुंबई मंत्रालयामध्ये जाऊन आलोय, तुम्ही काही पाठीमागचे व्हिडिओ पाहिले असतील. आणि अजूनही मला संधी भेटली की मी मुंबई मंत्रालय आयुक्त कार्यालय इथे जाऊन याच्याविषयी पाठपुरावा करणारच आहे. मी रोज जो व्यक्ती आयुक्त कार्यालयात जातोय मी त्यांच्या रोज संपर्कात आहे. एकदा मी रोज संपर्कात आहे. आयुक्त कार्यालयामध्ये फक्त मुंडी हलवण्याचं काम चालू आहे सध्या. हो करू बघू, वर पाठवले वरचे काय म्हणतात बघू. यामध्ये मित्रांनो जर वेळ गेला आणि एकदा जर का थर्ड टेटच्या जाहिराती बनल्या, एक साधं उदाहरण घ्या, साधं उदाहरण घ्या, तुम्ही संस्थापक आहात, तुम्ही संस्थेची दहा जागांची जाहिरात पवित्र पोर्टलला दिली होती. पवित्र पोर्टलद्वारे तुम्हाला सहाच शिक्षक भेटले, चार शिक्षक भेटले नाहीत आणि दरम्यानच्या काळात रिटायरमेंटनं अजून एक जागा रिक्त झाली. अशा पाच जागा तुमच्याकडे रिक्त आहेत. थर्ड टेटच्या वेळेस तुम्ही कितीची जाहिरात देणार? एक जाहीर एक जागेची जाहिरात द्याल का पाच जागेची जाहिरात द्याल? तुम्ही जर संस्थापक असाल तर उत्तर द्या मला. बरोबर सोमनाथ सर, तुम्ही जर संस्थापक असाल तर तुम्ही सर्व रिक्त जागांची जाहिरात घेऊन कोर्टात जाणार, मग परत त्या पाच जागा जर तुम्ही संस्थापक असाल परत त्या पाच जागा तुम्ही अपलोड करणार आणि परत त्या पाच जागेवरती शिक्षकाचं रिकमेंडेशन व्हायला दीड वर्ष जाणार. परत त्या पाच जागेवरती ते शिक्षक किती मुलाखतीला येतील याच्याविषयी डाऊटच आहे. म्हणजे संस्थेच्या जागा तर किती दिवस रिक्त ठेवायचे? इथं मेरिटमध्ये असणारे उमेदवार बेरोजगार राहिलेले आणि संस्थापकांना वारंवार त्याच जागाची जाहिरात जर पवित्र पोर्टलला द्यावी लागली मित्रांनो, तर शंभर टक्के संस्थापक संघटना बनवून कोर्टामध्ये जातील आणि उद्या पवित्र पोर्टलच्या विपरीत सुद्धा कोर्टातून निर्णय येऊ शकतो.
कारण ही अनास्था आहे उमेदवारांची, हा फाजीलपणा आहे लागलेल्या उमेदवारांचा. जिथं जायचं नव्हतं तिथं प्रेफरन्स देऊन ठेवलेत. या फाजीलपणामुळं शंभर टक्के संस्थापकांना कोर्टात जाण्याचा स्कोप बनतोय, पवित्र पोर्टलच्या विरोधात स्कोप बनतोय. त्याच्यामुळं तुम्हाला जर तुमच्या हक्काच्या नोकऱ्या पाहिजे असतील तर तुम्ही कोर्टात जाण्याची तयारी ठेवा. पाच दहा हजार रुपये कॉन्ट्रीब्युशन देऊन दहा जण जरी असले आणि दहा दहा हजार कॉन्ट्रीब्युशन केलं तर लाख रुपये होतात. लाख रुपयेमध्ये चांगला वकील येतो. स्पष्ट आहे माझं मत. तर तुम्ही आत्ता या दहा हजाराला कवटाळून बसला, पुढचे दोन वर्षे बेरोजगार राहताल, पुढचे दीड ते दोन वर्षे बेरोजगार असाल. त्यात तुमचं वय बसेल का, तुम्हाला जागा भेटेल का, मेरिट येईल का, संच मान्यता रद्द होईल का, लाख प्रश्न आहेत, लाख. त्यामुळं सर्व जागांसाठी, सर्व राऊंडसाठी तुम्ही कोर्टात जाणं अपेक्षित आहे. माझी इच्छा आहे जेवढे खंडपीठ आहेत प्रत्येक खंडपीठामध्ये एक एक याचिका तरी पुढच्या पाच दिवसात दहा दिवसात पडली पाहिजे. चाळीस चाळीस वर्ष वय झाले तुमचं, पुढं भरतीला संधी भेटणार नाही आहे तुम्हाला. या भरतीतल्याच जागा तुम्हाला खेचून आणाव्या लागतील आणि त्या खेचून येऊ शकतात. बघा, प्रिया नागरगोजे म्हणतात पंचवीसची एक्झाम दिली शेवटचा चान्स आहे. पंचवीसच्या एक्झामचं काय होईल पुढं ते पाहूच आपण, त्याच्यासाठी आपण लढणारच आहोत. परंतु ज्या हक्काच्या जागा का सोडायच्या? जाऊ द्या ना पाच दहा हजार, पहिली पगार तुम्हाला सोळा हजार आहे, पहिली पगार तुम्हाला सोळा हजार आहे मिनिमम. जाऊ द्या ना दहा हजार, दहा हजार जाऊन जर तुम्हाला संधी उपलब्ध होत असेल तर काय अडचण आहे? संघटनेच्या मार्फत आम्ही पाठपुरावा करणारच आहोत, ही लढाई सुरूच ठेवणार आहोत. परंतु न्यायालयीन लढाई ही तुम्हाला लढावी लागेल, कारण बेनिफिशरी म्हणून तुमची नावं ॲड होणार आहेत. इतकंच बोलतो. हा live Meenu madam convert round आम्ही लावत नाही, कन्वर्ट राऊंड आयुक्त कार्यालयातर्फे लावण्यात येतो, त्यासाठीच आपल्याला कोर्टात जावं लागेल. कन्वर्ट राऊंड लावण्याची कुणाचीही मानसिकता दिसत नाही. हे मी बघा सडेतोड स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे, सडेतोड आणि स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे मी. त्यामुळं आपण कोर्टात जायला गेल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. आम्ही आमची लढाई लढतोय, तुम्ही पुढे बघालच. ठीक आहे, इतकंच बोलतो आणि हा लाईव्ह संपला असं जाहीर करतो. परत भेटू असं एका इंटरॅक्टिव्ह लाईव्हमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोर्ट हा एकच पर्याय आहे तुमच्याकडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.